सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतल्या, पण शारीरिक नुकसानाचं काय? पंचेचाळीस दिवसांच्या रिहॅबिलिटेशनमध्ये राहावं लागणार. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स व त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे अखेर पृथ्वीवर परतले आहेत. अवघ्या आठ दिवसांच्या अंतराळ मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेलेल्या सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर हे तांत्रिक अडचणीमुळे तिथेच अडकले. तब्बल दोनशे शहाऐंशी दिवसांनंतर ते पृथ्वीवर परतले आहे. पण असं असलं तरी या काळात संपूर्णपणे वेगळं वातावरण राहिल्यामुळे त्यांच्या शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी त्यांना पंचेचाळीस दिवसाच्या ॲक्लेमॅटायझेशन प्रोग्राममध्ये राहावं लागणार आहे. पृथ्वीवर परतले, पण पंचेचाळीस दिवस थांबावं लागेल. सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर हे पृथ्वीवर जरी परतले तरी त्यांना लगेच पूर्वीसारखं सामान्य आयुष्य जगता येणार नाही. त्यासाठी त्या दोघांनाही किमान पंचेचाळीस दिवस वाट पाहावी लागणार आहे. इतक्या मोठ्या काळासाठी पूर्णपणे वेगळ्या वातावरणात वास्तव्य केल्यामुळे या दोन्ही अंतराळवीरांच्या शरीरात झालेले बदल, त्यांच्या शरीराची झालेली झीज किंवा त्यांच्या शरीरानं अंतराळ वातावरणाशी जुळवून घेतल्याने बदललेल्या गोष्टी या सर्व बाबी पूर्वपदावर येण्यासाठी हा काळ त्यांनी नियोजित उपचार घेणं आवश्यक असेल. काय आहे हा ॲक्लेमॅटायझेशन प्रोग्राम? साधारणपणे पंचेचाळीस दिवसांचा काळ सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर यांना ॲक्लेमॅटायझेशन या प्रोग्राम अंतर्गत दिवसाचे दोन तास असे आठवड्याचे सातही दिवस आणि पुढे अशाच नियोजनात एकूण पंचेचाळीस दिवस तज्ज्ञांच्या देखरेखीखाली योग्य ते उपचार घ्यावे लागणार आहे. या काळासाठी या दोन्ही अंतराळवीरांना पृथ्वीवरचं वातावरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल व त्यामुळे प्रभावित होणाऱ्या त्यांच्या शरीरातील क्रिया यासंदर्भात सामान्य परिस्थितीत येण्यासाठी मदत केली जाईल. या ॲक्लेमॅटायझेशन प्रोग्रामचे साधारणपणे तीन टप्पे असतील. सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर यांच्या चाचण्यांच्या निष्कर्षावर आधारित या प्रत्येक टप्प्यातील बाबी या दोघांसाठी वेगवेगळ्या प्रकारे ठरवल्या जातील. पहिला टप्पा. या कार्यक्रमाच्या पहिल्या टप्प्यात सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर यांना चालणे, फिरणे, शारीरिक लवचिकता आणि स्नायू बळकट करणे या संदर्भात उपचार दिले जातील. दुसरा टप्पा. या टप्प्यात पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची जाणीव, त्यानुसार शारीरिक क्रियांमध्ये आवश्यक ते बदल, शरीराची जाणीव, आसपासच्या परिस्थितीची जाणीव याचा समावेश होतो. तिसरा टप्पा हा या कार्यक्रमाचा सर्वात अधिक काळ चालणारा टप्पा असेल. या टप्प्यात सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर यांच्या शारीरिक कार्यक्षमता वाढवण्यावर भर दिला जाईल. सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर यांनी त्यांच्या दोनशे शहाऐंशी दिवसाच्या अंतराळ वास्तव्यात एकूण बारा कोटी तेरा लाख सत्तेचाळीस हजार चारशे एक्क्याण्णव मैल प्रवास केला. पृथ्वीभोवती चार हजार चारशे शहात्तर फेऱ्या मारल्या. या मोहिमेत सुनीता विल्यम्स यांनी सर्वाधिक काळ स्पेसवॉक करणारी महिला ठरल्याचा विक्रम वावर केला आहे. सुनीता विल्यम्स यांनी या मोहिमेत एकूण बासष्ट तास सहा मिनिटे अंतराळ स्थानकाबाहेर स्पेसवॉक केला आहे. एकूण सर्वाधिक काळ स्पेसवॉक केलेल्या अंतराळवीरांच्या यादीत त्या चौथ्या स्थानी आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.